मंत्री छगन भुजबळ यांची अदानी सिमेंट स्टॉलला सदिच्छा भेट. क्रेडाई नाशिक आयोजित नमन नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ प्रदर्शनात अदानी ग्रुपच्या सिमेंट स्टॉलचं भव्य उद्घाटन. गृहस्वप्नांना मजबूती. अदानी सिमेंट क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सप्रेसमध्ये छगन भुजबळ यांची उपस्थिती. अंबुजा एसीसी सिमेंटचा दमदार डेमो.
अंबुजा सर्टिफाइड टेक्नोलॉजी, सही तकनीक, सही मटेरियल और सही लोग.
कुठलीही वास्तू किंवा घर बांधायचं असल्यास सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती त्या वास्तूची मजबूती आणि हीच मजबूती देत आहेत अदानी ग्रुपच्या अंबुजा आणि एसीसी सिमेंट. नाशिकमधील त्र्यंबक रोडवरील ठक्करडोम इथं सुरू असलेल्या क्रेडाई मेट्रो नाशिक आयोजित नमो नाशिक प्रॉपर्टी कुंभ गृहप्रदर्शनात अनेक जण आपले गृहस्वप्न पूर्ण करण्यासाठी गर्दी करतात. या गृहस्वप्नाला मजबूती देण्यासाठी अदानी सिमेंटने देखील आपला भव्य स्टॉल उभारला. या स्टॉलचं उद्घाटन राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांचं स्वागत अदानी सिमेंट नाशिक टीम यांनी केलं. स्टॉलवर अदानी सिमेंट कसे अधिक मजबूत आहेत याचा विशेष डेमो दाखवण्यात आला. एक सामान्य सिमेंट आणि अदानी सिमेंट यातील फरक कंपनीच्या टेक्निकल एक्सपर्ट यांनी मंत्री भुजबळ यांना प्रत्यक्ष दाखवला.
होणार नाही आहे. हे रात्रभर जरी याला पाण्यात ठेवलं तरी हे वॉटर रिपेलंट सिमेंट आहे.
कवच ये जो वाटर रिपेलेंट सीमेंट है. वाटर रिपेलेंट सीमेंट मतलब अगर आप देख सकते हैं, मैं आपको ये पानी ड्रॉप कर रहा हूँ. नॉर्मल सीमेंट में हम जब पानी ड्रॉप करते हैं तो वो पानी सोख लेता है और ये है हमारा वाटर रिपेलेंट सीमेंट अंबुजा कवच. इसमें जब हम पानी ड्रॉप करते हैं, इस प्रकार से वो दिख रहा है, बूंदे के वजह से इस प्रकार से भाग रहा है. अब मैं आपको दूसरा डेमो दिखाता हूँ. ये मैं नॉर्मल सीमेंट आप पानी में डाल रहा हूँ तो आप देख रहे हैं, नॉर्मल सीमेंट में बुलबुले बुलबुले बाहर आ रहे हैं, बराबर है. अब मैं आपको ये अंबुजा कवच सीमेंट पानी में डाल रहा हूं. आप देख सकते हो, इसमें आपको बबल्स ऊपर आ रहे हैं, बुलबुले ऊपर आ रहे हैं और जो अंबुजा कवच करके है हमारा स्पेशल सीमेंट, इसमें कोई भी बुलबुला बाहर नहीं आ रहा है. जो नॉर्मल सीमेंट इसमें आ रहा है. अब ये मैं दोनों सीमेंट बाहर निकालता हूँ पानी के बाहर. इसको मैं पानी के बाहर निकाल लिया. अभी आप आपकी उंगली लीजिए, लीजिए अंकल, यहाँ डालिए, गोल घुमाइए पूरा पूरा सीमेंट मिक्स हो गया. ये उंगली धो लीजिए आप, इसको ऐसा कीजिए, पूरा घुमाइए. है ना जादू? ये है अंबुजा कवच सीमेंट की जादू. ये वाटर रिपेलेंट सीमेंट है, पानी अंदर जाता ही नहीं है.
आणि या सिमेंट विषयी अधिक माहिती कंपनीचे टेक्निकल सर्व्हिस एक्सपर्ट्स यांनी दिली.
या स्टॉलमध्ये आपण जे आमचे ग्राहक आहे, ग्राहकांना विशेष अशा मूल्यवर्धित सेवा आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. ACC certified technology, Ambuja certified technology, Adani certified टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सही मटेरियल, सही तकनीक, सही एक्सपर्टच्या माध्यमातून आम्ही त्यांचं घर जे आहे हेसल फ्री करण्याचा प्रयत्न करतो, चांगलं बांधण्याचा प्रयत्न करतो. घर बांधत असताना विविध अशा सेवा आम्ही प्रोव्हाइड करतोय. जसं की आपण बघताय की आमच्याकडे एमसीएस आहे, मॉड्युलर क्युरिंग शीट आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. Cube casting and testing service आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. इन्स्टंट मिक्स प्रपोर्शन, त्याच्या माध्यमातून कॉन्क्रीट हे मजबूत आणि टिकाऊ असं तयार तयार करतो आहे. तर अशा विविध प्रकारच्या सर्व्हिसेस आपण AAA सिटीच्या माध्यमातून देत आहोत. मजबूत आणि टिकाऊ असे सुंदर घर बांधण्याकरता आम्ही आमच्या ग्राहकांना स्वस्त आणि मजबूत घर बांधण्याकरता मूल्यवर्धित सेवेच्या माध्यमातून उत्कृष्ट अशी सेवा देत आहोत.
अदानी सिमेंटचे दोन प्रमुख प्रोडक्ट आहेत. एसीसी सिमेंट, भारताची पहिली सिमेंट कंपनी आणि नंबर 1 विश्वासू ब्रँड. यात एसीसी सुरक्षा power, ACC concrete extra strong, ACC gold water shield हे प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत. अंबुजा सिमेंट जायंट कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथसाठी प्रसिद्ध. यात अंबुजा कवच, अंबुजा प्लस यासारखे प्रोडक्ट्स आहेत. मजबूत घर बांधण्यासाठी अंबुजा कंपनी मोफत मार्गदर्शन करते. बांधकामाच्या प्रारंभापासून समाप्तीपर्यंत अनेक टप्प्यात वास्तुशास्त्र, बांधकाम पद्धती, खर्चाचे अंदाज, व्हिडिओ गायडन्स, नवीन बांधकाम पद्धती व अंदाजित खर्च व्यवस्थापन याबाबत अनुभवी सिव्हिल इंजिनियर आणि कस्टमर सपोर्ट टीमकडून मार्गदर्शन दिलं जातं. या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. तर आजच आपले स्वप्नातील मजबूत घर बांधण्यासाठी आजच अदानी सिमेंटच्या स्टॉलला भेट द्या. या प्रदर्शनानंतर देखील अदानी सिमेंटच्या अधिकृत वितरकांशी आपण संपर्क साधू शकता. Nine news maharashtraसाठी योगेश सोनवणी, नाशिक.